नमस्कार, सुपरफास्ट बातम्यांमध्ये स्वागत. आधी अर्ज मंजूर, नंतर कारणाविना रद्द. शेतकऱ्यांना मिनी स्प्रिंकलरसाठी आधी मंजूर झालेला अर्ज पुन्हा कोणतेही कारण न देता रद्द करण्यात आला. पणनने निश्चित केलेली 30 कापूस खरेदी केंद्रे CCI करणार सुरू. विविध कारणांमुळे पणनच्या कापूस खरेदीस विलंब झाल्याने राज्यात पणन महासंघाकडून निश्चित 30 खरेदी केंद्रे CCI सुरू करणार आहे. राज्यात 23,000 शेततळ्यांना मंजुरी. सोडत पद्धत रद्द करून मागेल त्याला शेततळे देण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाने जाहीर केल्यानंतर आतापर्यंत 23,000 नव्या शेततळ्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. विदेश अभ्यास दौऱ्यांसाठी 5 फेब्रुवारीपर्यंत याद्या द्याव्यात. राज्य पुरस्कृत योजनेतून विदेश अभ्यास दौऱ्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातून 120 शेतकरी व 6 अधिकारी यांची निवड केली जाणार आहे. मध्य महाराष्ट्रात गारठा कायम राहणार. उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्रात गारठा वाढला आहे. उत्तर महाराष्ट्रातील निफाड आणि धुळे येथे पारा 10 अंशाच्या खाली. ग्रामस्थांना दरडोई 55 लिटर पाणी मिळावे. ग्रामीण भागातील नागरिकांना दरडोई 55 लिटर पाणी उपलब्ध झाले पाहिजे, हे जलजीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. थकीत पाणीपट्टीचा बोजा 7/12वर नोंद होणार. चिक्रोटा, पाटगाव व दूधगंगा या धरणांचा नदी व कालव्याद्वारे पाणी वापर करणाऱ्या शेतकऱ्यांकडून आकारण्यात येणारी सिंचन पाणीपट्टी थकबाकी वाढत चाललेली आहे. वादळात नुकसानीच्या परताव्यांची केळी विमाधारकांना प्रतीक्षा. 2022-23 मधील केळी विमाधारकांना या योजनेतून अद्यापही वादळात नुकसान भरपाई संबंधीचे परतावे मिळालेले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष वाढत चाललेला आहे. 16 वर्षांखालील मुलांची शिकवणी होणार बंद. शिक्षण मंत्रालयाची मार्गदर्शक तत्त्वे जाहीर. निर्यात बंदीमुळे बटाटे, द्राक्ष, संत्र्याआड कांद्याची स्मगलिंग. कांदा निर्यात बंदीनंतर चक्क आता कांद्याची तस्करी सुरू असून श्रीलंकेत 35 तर दुबईत 15 कंटेनर दाखल झाले आहेत. बांगलादेश सीमेवर 8 ट्रक पकडले गेल्याची माहिती समोर येत आहे. भूमी अभिलेखची अत्याधुनिक सुविधा केंद्रे 30 जिल्ह्यामध्ये होणार सुरू. नागरिकांचे हेलपाटे वाचणार. एप्रिलपासून उत्तम सुविधा मिळणार. शेतकरी जाणार आणखीन खोलात. 1300 रुपयांच्या पाणीपट्टीऐवजी भरावे लागणार 13,000 रुपये. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने नवी अध्यादेश काढत हेक्टरी पाणीपट्टीत 10 पटीने वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.